श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे मकर संक्रांती. तर 14 जानेवारी 2025 या दिवशी मकर संक्रांती साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांत हा वर्षातील पहिला सण मानला जातो. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो त्याला संक्रांत असं म्हटलं जातं आणि ज्यावेळेस सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्या दिवशी मकर संक्रांती सण हा साजरा केला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की या दिवसापासून, मकर संक्रांतीच्या दिवसापासून चांगल्या दिवसांना सुरुवात होते. व्यक्तीच्या जीवनामध्ये चांगले घडत असते आणि या दिवशी स्वर्गातील दारं देखील उघडे असते. याचं कारण असं आहे की सूर्य हा दक्षिण गोलार्धातून उत्तर गोलार्धामध्ये फिरत असतो आणि त्यामुळेच देवतांच्या दिवसांची सुरुवात होते आणि धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाची दारे देखील उघडली जातात. म्हणून या दिवशी केलेलं पुण्य, दान, उपाय हे खूप प्रभावशाली ठरले जातात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तुम्हाला उद्या सकाळी उठल्याबरोबरच घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी असं जर केलं तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबाची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. तुमच्या जीवनातील जे वाईट भोग असतील, वाईट संकट असतील ते सुद्धा दूर होऊन जातील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, आपण मकर संक्रांतीच्या दिवशी माता लक्ष्मी, पितृदेव आणि भगवान सूर्यदेव यांची सेवा पूजा करत असतो आणि म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी मकर संक्रांत हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, तुमच्या घराची प्रगती होत नसेल, तुमच्या व्यवसायामध्ये अडीअडचणी येत आहेत, तो व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, नेहमी कोणते महत्त्वाचे काम करायला गेले की त्यामध्ये अडीअडचणीच येतात, आपल्या घरामध्ये पैसा हवा तसा येत नाही, पैसा आला की कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जातो, पैसा येण्याचे मार्ग एक असतो आणि जाण्याचे मार्ग अनेक असतात. तर पहा, याचा अर्थ असा आहे की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही आणि घरामध्ये पैसाच असणं म्हणजेच लक्ष्मी असणं असं अजिबात नाही. घरामध्ये आपल्या शांती समृद्धी असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे किंवा घरातील सदस्यांमध्ये एकमेकांमध्ये प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, आनंद असणं खूप महत्त्वाचं असतं. घरामध्ये सुखमय वातावरण असणं महत्त्वाचं असतं. असं सुखमय वातावरण जर घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणं असंही म्हटलं जातं. तर पहा, पैसा तर असतोच, पण पैशाबरोबर आपल्या घरातील वातावरण हे अनुकूल असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळेच महिलांनी उद्या न चुकता काही गोष्टी सांगणार आहे तर त्या नक्कीच करायच्या आहेत. तर पहा, काही तिथी असतात, काही सण असतात, त्यांचं महत्त्व हे त्या तिथीनुसार वेगवेगळं असतं. त्यामुळे त्या तिथींना त्या तिथीनुसारच आपण जर घरामध्ये वातावरण ठेवलं तर त्याचं पुण्यफळ नक्कीच आपल्याला प्राप्त होते. म्हणूनच जेवढे उपाय तुम्हाला करणं शक्य होईल तेवढे मकर संक्रांतीच्या दिवशी करा. मकर संक्रांतीमध्ये केलेले उपाय हे कधीही खाली जात नाही, त्याचे तुम्हाला नक्कीच परिणाम हे दिसू लागतील. तर उद्या सकाळी मकर संक्रांतीला लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे. स्नान झाल्यानंतर तुम्ही स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही घालू शकता. काळ्या रंगाचे कपडे घालून सुद्धा तुम्ही या दिवशी पूजा करू शकता. काळा रंग या दिवशी घालणं शुभ मानलं जातं. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा उघडण्या अगोदरच एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तर त्या तांब्यामध्ये थोडंसं स्वच्छ पाणी भरायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद त्यामध्ये घालायची आहे. गंगाजल नसेल तर गोमूत्र टाकलं तरी चालेल. आणि दरवाजा उघडल्याबरोबर तुम्हाला हे पाणी तुमच्या घराच्या उंबरठ्यावर, घराच्या बाहेर शिंपडायचं आहे. कारण रात्रभर जी काही नकारात्मकता आपल्या उंबरठ्यावर येऊन बसलेली असते तर ती निघून जाण्यास मदत होते. आता स्नान वगैरे झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील पूजा अर्चा करून घ्यायची आहे. पूजा करून झाली की तुम्हाला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना त्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ, थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे, लाल फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि याचं अर्घ सूर्यदेवांना द्यायचं आहे. अर्घ देताना ओम आदित्याय नमः किंवा ओम सूर्य देवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जो कोणी उद्याच्या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवांना अर्घ देतो त्या व्यक्तीच्या जीवनातील वाईट भोग, कर्म, संकट, अडचणी, दोष हे संपूर्णपणे नष्ट होतात. त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुखमय दिवस हे येऊ लागतात. त्यानंतर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गंगाजल, गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याची थोडीशी पेस्ट करायची आहे आणि ते तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर त्याचं हळदीचं लेपन द्यायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी हळदीचं लेपन उंबरठ्याला करणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरठा जे आहे तर त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद ही लक्ष्मीकारक मानली जाते. आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या घराकडे आकर्षिली जाते. उंबरठ्याची पूजा करायची आहे. उंबरठ्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. उंबरठ्याच्या दोन्ही साईडला तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळदीने स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकचे 4 बिंदू साईडच्या 2 रेषा तुम्हाला द्यायच्या आहेत. त्या प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ टाकायचे आहेत. त्या तांदळावरती एक दिवा ठेवायचा आहे. मातीची पंती घेतली तरी चालेल. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे आणि या दिवशी तिळाचा तेलाचा दिवा लावायला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे तिळाचं तेल तुम्हाला घालायचं आहे. तिळाचं तेल जर नसेल तर जे कोणतं तेल आहे ते घालायचं आणि त्यामध्ये चिमूटभर काळे किंवा पांढरे तीळ हे तुम्हाला घालायचे आहेत. असा हा दिवा 2 वातींची एक वात करायची आहे, लांब वात त्यामध्ये लावायची आहे. असा हा दिवा प्रज्वलित करून त्या तांदळावरती तुम्हाला ठेवायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये प्रवेश करता तुमच्या उजवी साईड असेल त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. धूप ओवाळायची आहे. तिळाचं तेल आणि तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात. जेव्हा आपण मकर संक्रांतीला तिळाच्या तेलाचा दिवा आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती लावतो त्यावेळेस तेव्हा आपल्या घरातील जे दारिद्र्य आहे तर ते दूर होतं. तर तिळाच्या तेलाचा दिवा या दिवशी लावण्याला खूप महत्त्व दिलं जातं. त्यामुळे तुम्हाला उद्या सकाळीच लवकरच हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला आंब्यांच्या 11 पानं तोडून आणायचे आहेत, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याचं तोरण तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आंब्यांच्या पानांचं तोरण आणि झेंडूचे फुलं हे जर आपण आपल्या मुख्य दरवाजावरती त्याचा हार करून लावला तर ते आपल्या घरामध्ये वर्षभरासाठी कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य हे आपल्या घरामध्ये येत नाही, नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी आहे तर ती टिकून राहते. त्याचबरोबर तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तुम्हाला दालचिनीचे तुकडे जे आहेत तर ते करून घ्यायचे आहेत, म्हणजे दालचिनी बारीक पूड करून घ्यायची आहे. दालचिनी मिक्सरमध्ये बारीक करायची आहे. जर पूड असेल तुमच्याकडे तर ती घेतली तरी चालेल. तुम्हाला ही दालचिनीची पूड हातामध्ये घ्यायची आहे आणि घराच्या बाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजामध्ये तुम्हाला उभं राहायचं आहे. तुमच्या घराच्या कडे तोंड करून मुख्य दरवाजात उभं राहायचं आहे. तर तुमच्या हातामध्ये जी दालचिनीची पूड आहे तर ती तुम्हाला हातामध्ये धरायची आहे आणि तो घरात बाहेरून घरामध्ये तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. जो कोणता मंत्र येत असेल तो मंत्र म्हणायचा आहे. तर ती पूड जी आहे तर तिला तुम्हाला घराच्या आतमध्ये फुंकर मारायची आहे. घराच्या बाहेरून घराच्या आतमध्ये 3 वेळा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत ती फुंकर मारायची आहे. दालचिनी ही लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाची मानली जाते, म्हणूनच आपल्याला असा हा एक छोटासा उपाय हा करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय सकाळी केला तरी चालेल, संध्याकाळी केला तरी चालेल. तर तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर असे काही जे छोटे छोटे उपाय आहेत तर ते उद्या तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.